शासकीय गुरु आदरणीय दौड सर, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय घोडके सर आणि माझे सर्व सहकारी आणि माझे पाचवी वर्ग समोर बसलेले सर्व विद्यार्थी, आज मला असं वाटतंय हा माझा पूर्ण पाचवीचा वर्ग आहे, पट्टीवर बसलेले. आजही मला तुमचे छोटे छोटे चेहरे पट्टीवर बसलेले आजही आठवतात. सर्व मी आता मुली ज्यावेळेस मी गेटमधून एंट्री केली आणि या सर्व मुली माझ्या समोर गोळा झाल्या, त्यावेळेस मी प्रत्येकीचे एक दोन मुली जर सोडल्या, फक्त सीमा जर सोडली तर सर्वांना मी ओळखलं, सर्वांची नावं सांगितली. सीमामध्येच मात्र खूप मोठा बदल झाला लक्षात. आणि सर्व म्हणजे मी जवळपास आता 1999च्या वर्षामध्ये मी आता पदार्पण केलेले आहे असं मला वाटू लागलं. आता बऱ्याचशा मुलांनी माझे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव सांगितले. खरं म्हणजे मी एक शेतकरी कुटुंबातून आणि ग्रामीण भागातून आणि अतिशय गरिबीतून आलेलो होतो. आल्यानंतर दौड सरच्या तालमीमध्ये मी वाढलो, त्यांच्या शिस्तीमध्ये वाढलो आणि कुठेतरी मी वडोद बाजारला असताना मला एक देशमुख सर गणिताला होते, त्यांचे चिरंजीव मनोज देशमुख हे आज आणि शाळेमध्ये मुख्याध्यापक आहे. त्यांचे वडील मला गणिताला शिकवायला होते आणि ते असेच तळमळीने शिकवायचे. ग्रामीण आम्ही शेवट्यावरून वडोद बाजारला यायचो आणि एकदम ते असे म्हणजे तळागाळापासून गणित शिकवायचे आणि तेच गुण माझ्यामध्ये उतरले. मी इकडे आल्यानंतर मला वाटायचं कुठेतरी आपल्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित शिकलं पाहिजे, चांगले मार्क्स मिळवले पाहिजे, म्हणून जेवढे त्या मुलावर वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करता येईल तेवढे मी करायचे. कधी डस्टरनी मारायचो, आता अकोलकरला माहिती आहे, कधी डस्टरनी मारायचो, कधी खडू फेकून मारायचो. आता पाचवीला आल्यानंतर म्हणजे पहिल्यांदा आल्याबरोबर मला सातवीची क्लास टीचरशिप मिळाली होती. दौड सरांनी मला सातवी बची क्लास टीचरशिप दिली होती आणि पाचवीला लांडगी सर होते अगोदर, परंतु तुमच्या बालमनावर काहीतरी विपरीत संस्कार घडू नये म्हणून तो सातवी बचा वर्ग काढून पाचवीचा वर्ग मला दिला आणि मी खूप मेहनत घ्यायचो. आणि मग प्रवेशाच्या वेळेला पहिला प्रत्येकजण पालक म्हणायचा आम्हाला पाचवी सेमी पाहिजे, पाचवी अ पाहिजे, सेमी वगैरे त्यावेळेस काही नव्हतं. एवढी चढावड असायची की मला तुपे सरांच्याच वर्गामध्ये आम्हाला प्रवेश घ्यायचा. लोक म्हणायचे तुपे सरांच्या वर्गात आहे तरी काय, जो तो तुपे सरांना. अजूनही ती परंपरा चालू आहे घोडके सर. अजूनही लोक म्हणतात नाही नाही आम्हाला अ डिव्हिजन पाहिजे. त्याचं कारण हे होतं, एकदा रंगनाथ पाटील आले भवनमधून, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष कैलासवासी रंगनाथ पाटील, आणि ते नेमकं ब चे मुलं जे आहेत आपले भवनचे मुलं, ते थोडे लेट यायचे, त्यांना ब डिव्हिजन मिळायची. आणि इकडे क्वार्टर वगैरे हे मुलं अगोदर फिल्डिंग लावून लगे ए डिव्हिजन मध्ये. हा हो. आणि मग त्याच्यामुळे काय व्हायचं, आणि तुमचं म्हणजे हाजरी माझ्याकडे असायची. आणि माझी एक शिकवण्याची पद्धत अशी होती, मी नावानेच बोलायचो कधी पण मुलांना. रेखा तू उभी राहा, थाले तू उभी राहा. आता थाले ही मुलगी पाचवीला ज्या वेळेस आली, समजा तिला काहीच समजत नव्हतं, आठवतं ना तुम्हाला? हा, म्हणजे ती थोडीशी आता मला छान वाटली ती आता भेटली. हा हा. तर अजूनही त्याच्यामध्ये ही योगिता एकदम शांत भडक मामाची मुलगी, आमच्या घरासमोरून जायची, आमच्या जवळ समोर राहायची ती. आणि ते जर सांगायचं ठरलं तर मी ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामध्ये जवळपास 5-6 शाळा आहेत सर. आणि त्या 5-6 शाळेमध्ये आपल्या माजी विद्यार्थी, माजी विद्यार्थिनी यांची मुलं तिथे शिकायला आहेत. आणि ते येतात आणि ते तोंड बांधलेलं असतं मुलींचं आणि ते लगेच हसायला लागतात. मी म्हणत असतो पहिले ते तोंड सोड. आता काल परवाची गोष्ट आहे, ती खंडाळकर नावाची मुलगी इथे हापशीजवळ राहत होती बघा, सावखेड्याची. तिचे वडील सरपंच होते. ती भेटली मला, मग ती मला ती बांधून बोलायला लागली. तिचं मुलं होती दोन्ही मागे, आणि मला म्हणे सर माझं नाव सांगा. म्हणलं तू खंडाळकर आहे, तू हापशीजवळ राहत होती. ती मुलं पण म्हणायला लागले म्हणे सर तर हे तुझे सर आहे वगैरे. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे ही जी तुम्ही आता मला सांगितलं, सर्वांनी वेगवेगळे तुमचे अनुभव शेअर केले, हे जे आहे हे आम्ही केलेल्या कामाची पावती तुम्ही आम्हाला दिली आणि याच्यामुळे आमची सर्वांची कॉलर एकदम टाईट झाली की आपण काय केलं है की नाही. म्हणजे आम्ही खूप धनवान आहोत, लक्षात. खूप मोठी कमाई झाली आमची, पैशाने नाही, आलं लक्षात. हे जे तुम्ही प्रत्येकाने जे केलंय वेगवेगळ्या क्षेत्रात, आता प्रयागनी सांगितलं, आज समजा एवढं ती उत्पन्न त्याच्यामध्ये काढते, तर ती मी तो म्हणतो एखाद्या कोणीतरी बोललंय क्लास 2चा पगार एवढा नाही, तर मी तो म्हणतो ती एक IAS जो अधिकारी असेल त्याच्यापेक्षा तिचं उत्पन्न जास्त आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आणि प्रयाग माझ्यासमोर राहायची. ते महाराज दादा जे आहे त्यांची फॅमिली मी फार जवळून ओळखतो, कारण 25 वर्ष आम्ही एकमेकासोबत राहिलेले आणि खूप शून्यातून वर आलेली फॅमिली.
मी सरांना एवढी घाबरायची तर बाहेर निघायची नाही.
अक्षरशः आमच्यासमोर राहत होते, तर धानोऱ्याहून बैलगाडीमध्ये सरपण यायचं आणि सरपण आणून स्वयंपाक वगैरे बनायचा त्यांच्या घरामध्ये. म्हणजे अशी अशी फॅमिली ती होती. म्हणून शून्यातून ती फॅमिली वर आलेली आहे आणि मग त्यांचे आदर्श तुम्ही घेणारच आहे आलं लक्षामध्ये.
आणखी जॉईंट आहे सर.
आणि त्यांचे एक थाप तुमच्या पाठीवर आहे, त्यांचं मार्गदर्शन आहे, आलं लक्षात. आणि त्याच्यामुळे त्या दादांच्या मार्गदर्शनामुळे तू हे सगळं करू शकते. आमचे तर शिकवण तुला होतेच, आलं लक्षामध्ये, त्याबद्दल काही शंकाच नाही. म्हणून आज खूप आनंद झाला. प्रत्येक जण वेगवेगळ्या तुळसा झाली, वेगवेगळ्या त्यांचे म्हणजे खूप चांगलं काम करताय. मग ते घरी असो कुठे जॉब असो, म्हणून एवढंच सांगतो, तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आमचा आदर सत्कार केला, याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. कुठे भेटले तर बोलत जा, लक्षात ठेवत जा, एवढीच अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.